तुमचं स्वागत आहे. आज आपण शहराच्या जवळ असलेल्या फत्तेपूर लालवाडी या गावामध्ये आल्या. इथं गावकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे खूप बेहाल झालेला आहे. तर बघूया यांचं काय काय नुकसान झालंय, खाण्यापिण्याचं नुकसान आहे, यांना विचारूया. काकाच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे, खूप काही नुकसान झालं, विचारूया यांच्याकडे काय झालं ते. गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अति अतिवृष्टी झाली नांदेड जिल्ह्यामध्ये, तर तुमचं काय काय नुकसान झालं?
ज्वारी, गहू, खानाळीचं पुरं पुरं वाहून गेलं पसारा.
बरं, कोणी आलं होतं काय पंचनामा वगैरे करायला?
आले होते की मग आणि आले ना.
पंचनामा करा आता आले तर
आता आले तर आणि आले नाही. आता
अं,
ग्रामसेवक सरपंच
आता आले.
तहसीलदार साहेब वगैरे काय आले होते का इथं?
आले होते, पाहून गेले ते, येऊन बघून गेले.
मंडळ अधिकारी तलाठी आले.
काय आश्वासन काय दिलं का तुम्हाला?
काही बी नाही आता.
आश्वासन काय म्हणजे काय आश्वासन काय दिलं?
काही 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 बी नाही, फक्त वाट वाट लावतो म्हणले.
चौकशीसाठी काय म्हणलं काय? फत्तेपूर या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खूप त्यांच्या घरामध्ये पाणी घेऊन खाण्यापिण्याचे साधन पूर्ण काहीच नाही त्यांच्याकडे. तुम्ही काय सुविधा केली खाण्यापिण्यासाठी गावकऱ्यांची?
सुविधा म्हणजे आता यासाठी खिचडी तयार केलेली आहे जेवणासाठी आणि खूप नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे पाणी भरपूर झालेले, माणसं वाहून गे- जाऊ लागले तरी लोकांना काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काही जनावर जनावरांचं वगैरे काय झालंय काय नुकसान?
जनावर वगैरेच काही झालेलं नाही, फक्त खाण्यापिण्याचं भरपूर नुकसान झालं. खूप पाणी होती होत येऊन गेले मंडळ अधिकारी येऊन गेले, ग्रामसेवकाला त्यांना सांगतो म्हणजे ग्रामसेवक पंचनामा सरपंच करीत आहे.
सरपंचांना काही मदत केली का गावामध्ये?
अहो आता जेवणाची व्यवस्था चालू आहे.
तर लोकांना कुठे ठेवलं तुम्ही?
लोकांना आता काय ठेवलं नाही, ज्याच्या त्याच्या घरी आहेत, पण शाळेमध्ये त्याच्या
ज्यां- ज्यां- ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आता त्या लोकांना राहण्यासाठी आणि खाण्यासाठी काही सुविधा नाही, त्यांना झोपण्यासाठी काही व्यवस्था केली आहे का गावामध्ये?
नाही, आता सध्या पाणी आलं तर करणार आहे व्यवस्था, समजा आता पाणी भरपूर आलं तर करणार.
बघूया सर काय सांगतील.
रात्री तीन वाजल्यापासून फत्तेपूर नगरीत ढगफुटीचा पाण्याचा प्रभाव जास्त झाला. त्यामुळे मी लोकांना सतत चार वाजता फोन करायला सुरुवात केली. फोन करून स्वतः मी पाच वाजता येऊन या दोन्ही घरची माणसं खांद्यावर घेऊन बाहेर काढण्याचे प्रयत्न केले. माझ्या संघच्या मित्रमंडळीनं मला साथ दिली. यांच्या दोन्ही कुटुंबात आनंदा देटवे आणि किसन देटवेच्या घरून दोन्ही कुटुंबातले व्यक्ती आम्ही यांच्या पत्राला पाणी टेकायचे झालं. मी तहसीलदार साहेबांना सकाळी पाच वाजता कॉल केला, त्यांनी कॉल माझा घेतला आणि काही जर तुमच्या ह्याच्यानं व्यवस्था होत नसली तर मी पाठवतो टीम म्हणून त्याने मला आश्वासन दिलं. मात्र तहसीलदार साहेबाचं काही इथंपर्यंत पोहोचलं नाही, आम्हीच काढलो सर्व.
बचाव कार्यासाठी आणि दुसरे आणखीन काय प्रयत्न केले?
आम्ही बचाव प्रत्येकाला काढलं. एक आमचा दीपक देटवे घरात झोपला होता व्यक्ती, त्याच्या बाजूची रूम पडली, त्याचं फ्रीज वाहून जाऊ लागलं. मी कोंडीबा आणि आमचे जे बी कार्यकर्ते सोबतचे होते हिरामन देटवे यांनी आम्ही त्यांना उठून त्याला बाहेर काढलं.
आणखीन आपण इथले गावातले पोलीस पाटील हा सलग तीन दिवस पाऊस झालेला आहे, आणखीन पावसाचा असा इशारा आहे की आणखीन दोन दिवस पाऊस होणार, तर यासाठी आपण गावकऱ्यांसाठी काय करणार आहोत?
यांची व्यवस्था करायची. आम्ही सकाळी शाळेच्या चाब्या घेतल्या आणि त्याला तिथं हलवण्यात आलेलं आहे. काही नातेवाईक ज्याच्या ज्याच्या भावकीचं गाव आहे, ज्याच्या ज्याच्या नातेवाईकाकडे राहण्याचे त्याने गेलेले आहे.
आपली प्रशासनाकडे काय मागणी आहे?
जे बी जे बी आमच्या लोकांची नुकसान झाली त्याची भरपाई द्यावं. खाया खायचे पदार्थ वाहून गेले तर अन्न, गहू, तांदूळ बी वाहून गेले, चटणी, मीठ, साखर, तेल, पत्ती सर्व खायचे पदार्थ वाहून गेले आमच्या नागरिकांचे.
धन्यवाद.